कोपरगाव तालुक्यातल्या महसूल विभागाबरोबरच वनविभाग आपलं कर्तव्य बजावण्यात अकार्यक्षम ठरत असल्याचं चित्र सध्या तालुक्यात दिसत आहे. गेल्या काही दिवसांपासून तालुक्यात वाळू तस्करांसोबतच माती आणि मुरुम माफिया सध्या बेकायदेशीर गौण खनिजचा उपसा जोरदारपणे करत आहे. यात वनविभागाच्या अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांचे आर्थिक हितसंबंध असल्याचे स्थानिक नागरिकांमधून बोलले जात आहे. मात्र वाळू तस्करांसह माती मुरुम माफियाची दहशत असल्यानं स्थानिक नागरिक विरोध करण्यास पुढे येत नाही. तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात संवत्सर हे गाव राजकीय दृष्टीने महत्त्वाचं मानलं जातं. या गावातील शिवारातील गोदावरी नदीपात्रालगत असलेल्या वनविभाग वर्ग दोन फॉरेस्ट एकशे एक्कावन्न राखीव वन बिरोबा चौक समृद्धी लगत यातून मुरुम आणि माती तर राखीव वन संवत्सर कान्हेगाव या बाजूने मातीचे अनधिकृतपणे उत्खनन मोठ्या प्रमाणात होत आहे. याबाबत वनविभागाचे अधिकारी आणि कर्मचारी बेकायदेशीर वाहतूक होताना बघून देखील त्याकडे कानाडोळा करत असल्याची चर्चा स्थानिकांमध्ये होत आहे. याकडे वनविभागाचे वरिष्ठ अधिकारी लक्ष घालून मुरुम मातीचा होणारा अनधिकृत उत्खनन थांबवतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत अधिक असं समजते की वनविभागाचे आर एफ ओ यांच्याकडे कोपरगावसह राहता, श्रीरामपूर आणि राहुरी तालुक्याचा अधिक कार्यभार असल्यामुळे कोपरगाव वनविभागाकडे पुरेसा वेळ त्यांना देता येत नाही. त्यामुळे संबंधित कर्मचारी देखील कर्तव्यात कसूर करत असल्याचं खाजगीत बोललं जात आहे. यातील कर्तव्यात कसूर करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई होणं हे देखील तितकंच महत्त्वाचं असल्याचंही बोललं जात आहे. Bureau report, S nine media, Kopargaon.